Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. नेवासा तालुक्यातील प्रवरासंगम या ठिकाणी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संलग्न कृषी विद्यालय सोनईच्या कृषी दूतांकडनं ग्रामीण जागरूकता आणि कृषी औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रमाअंतर्गत कृषी चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. प्रगतशील शेतकरी माधवराव शिंदे यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती चर्चासत्र पार पडलंय. या चर्चासत्रामध्ये कांदा पिकावरील कीड व्यवस्थापन, रोग व्यवस्थापन, पीक उत्पादन, खत व्यवस्थापन, सेंद्रिय शेती आणि जैविक खतांचा वापर या विषयांवरती सखोल चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात कृषीदूत सलमान शेख यांनी सर्वांच्या स्वागतानं केली आहे. त्यानंतर प्रमुख तज्ज्ञ प्राध्यापक नरेंद्र दहातोंडे यांनी कांदा पिकावरील कीड नियंत्रण आणि खत व्यवस्थापन तसेच श्री तसेच प्राध्यापक श्रीकृष्ण हुरुळे यांनी कांदा पिकावरील रोग नियंत्रण आणि जैविक खतांचे फायदे, माती परीक्षण महत्त्व, प्राथमिक आणि दुय्यम अन्नद्रव्यांचे फायदे यावरती सविस्तर असं मार्गदर्शन केलंय. बदलत्या हवामानाचा कांदा पिकावरती होणारा परिणाम आणि त्यावरती उपाय तसेच उपयुक्त जीवाणूंचा पिकांवरती होणारा फायदा याबद्दल सखोल मार्गदर्शन डॉक्टर अशोक ढगे यांनी केलं. दरम्यान शेतकऱ्यांकडनं विविध प्रश्न विचारण्यात आले आणि तज्ज्ञांकडनं त्यांना उत्तरं देखील देण्यात आली. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हरी मोरे, उपप्राचार्य डॉक्टर सुनील बोरुडे, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर अतुल दरंदले, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक जयसिंग वाघमारे आणि इतर विशेष तज्ज्ञ यांचं मार्गदर्शन लाभलं. या शेतकरी चर्चासत्राला कृषी सहाय्यक लक्ष्मण सुडके, मुळा सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब पाटील, माजी सरपंच राहुल पाटील, प्रगतशील शेतकरी माधवराव शिंदे, दादा झावरे, कैलास कदम, महेश बेल्लेकर, शिवाजी शिंदे तसेच बी के चव्हाण, संतोष शिंदे तसेच इतर शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता कृषीदूत प्रियांशू राजुळे यांनी केली आहे. यावेळी इतर कृषीदूत प्रणव पाटील, शेख आसिफ तसेच राजपूत विक्रम आदी उपस्थित होते. चर्चासत्रामधनं शेतकऱ्यांना शेतामधील आव्हानांना सामोरं जाण्यासाठी नवीन प्रेरणा आणि दिशा मिळाली आहे. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.